नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने शिधापत्रिकेवर प्राधान्य योजनेतून धान्याचा लाभ घेण्यासाठी आता उत्पन्नाचा निकष तपासण्याचे ठरविले आहे. त्यासाठी एका समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. येत्या तीन महिन्यात ही समिती आपला अहवाल राज्य सरकारला सादर करणार आहे. त्यामध्ये समितीने समितीने उत्पन्नाची मर्यादा वाढविल्यास अधिकाधिक लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश होण्याची शक्यता आहे. मात्र अंत्योदय योजनेतून लाभ घेणाऱ्यांबाबत अद्याप असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही. राष्ट्रीय अन्नसुरक्षा अधिनियमानुसार केंद्र सरकारकडून राज्यांना शिधापत्रिकेवर म्हणजेच राशन कार्डवर धान्य वाटप करण्यात येते. त्यात अंत्योदय आणि प्राधान्य या दोन योजनांचा समावेश आहे. सध्या प्राधान्य योजनेतून धान्याचा लाभ घेण्यासाठी शहरी भागात लाभार्थ्याची उत्पन्न मर्यादा प्रतिवर्ष एकोणसाठ हजार रुपये तर ग्रामीण भागासाठी ही मर्यादा चौवेचाळीस हजार रुपये प्रतिवर्ष इतकी आहे. गेल्या काही वर्षाचा विचार केल्यास शहरी भागातील नागरिकांचे उत्पन्न यापेक्षा जास्त आहे. मात्र महागाईच्या निर्देशांकाचा विचार केल्यास सध्याचे उत्पन्न देखील कमी आहे. अशा नागरिकांना शिधापत्रिकेवरील धान्याची गरज भासत असते. तर या शिधापत्रिकेचे निकष बदलण्याची मागणी करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांची संख्या कमी असल्याने अंत्योदय योजनेसंदर्भात निकष बदलण्याचीही मागणी होत आहे. या योजनेत उत्पन्नाची मर्यादा देखील कमी असल्याने स सहा स्थितीत सद्यस्थितीत या मर्यादेत अनेक गरजू लाभार्थी बसत नाहीत. त्यामुळे हे निकष बदलण्याची मागणी अनेक वर्षापासून होत आहे. स मात्र सध्या केवळ समिती स्थापना केली आहे. प्राधान्य योजनेतील उत्पन्नाची मर्यादा बदलल्यास गरजूंना धान्याचा लाभ देता येईल. शहरी ग्रामीण भागात सध्या अशा अनेक लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.